तुझ्या कान्हाच्या खोड्या अति गुंगुनी जाते मती, धाकात ठेव त्या जरा ग यशोदे असेल तुझा तो हिरा. पळत माझ्या घरी ग आला, पळत माझ्या घरी ग आला, दह्या दुधाचा याने केला काला, दह्या दुधाचा याने केला काला. आणि लोण्याचा एक गोळा उशाशी ठेवून दिला. सासू ही मज काय म्हणे, सासू ही मज काय म्हणे ग सटवे चोरून खाणे का बरे. या ग कान्हाच्या खोड्या अति गुंगुनी जाते मती, धाकात ठेव त्या जरा ग यशोदे असेल तुझा तो हिरा. घट घेऊन पाण्या मी गेले, घट घेऊन पाण्या मी गेले, परत दारासी पाणी घेऊन आले. घट यमुनेच्या पाण्याने भरले आणि घरी जाता क्षणी कृष्णाने मारला खडा, मातीचे घट गेले फुटून, मातीचे घट गेले फुटून, निवरती सासूने काढले कुठून. या ग कान्हाच्या खोड्या अति गुंगुनी जाते मती, धाकात ठेव त्या जरा, धाकात ठेव त्या जरा ग यशोदे असेल तुझा तो हिरा. माझ्या वेणीला बांधुनी दोरी, गेली खुंटीला टांगून स्वारी. माझ्या वेणीला बांधुनी दोरी, गेली खुंटीला टांगून स्वारी. आणि सकाळी उठता क्षणी हिसकली माझी वेणी, खुंटी ही आली घरा, खुंटी ही आली घरा, अन माझ्या दातांचा झाला चुरा. या ग कान्हाच्या खोड्या अति गुंगुनी जाते मती, धाकात ठेव त्या जरा ग यशोदे असेल तुझा तो हिरा. तब घेऊन मंदिरी मी गेले, तब घेऊन मंदिरी मी गेले, पेढे ठेवून मिटले मी डोळे, पेढे ठेवून मिटले मी डोळे. म्हणतोस मेला कसा, म्हणतोस मेला कसा ग गोपिके पेढा मी खाल्ला असा.
पेढा मी खाल्ला असा. तुझ्या कान्हाच्या खोड्या अति गुंगूनी जाते मती, धाकात ठेव त्या जरा, धाकात ठेव त्या जरा ग यशोदे असेल तुझा तो हिरा, असेल तुझा तो हिरा, असेल तुझा तो हिरा.